देशाचे पंतप्रधान व्हावेत यासाठी मान्य की मंत्री त्यांच्या मार्गदर्शनावर उभं करून सांगतोय सांगतोय जय हिंद जय महाराज महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे लाडके राजकीय सर्व सर्वसामान्यांचे आपले दादा दादा यांना मी विनंती करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मधे शिंदे पालकमंत्री असिंगजी मुश्री चंद्रकांतदा पाटील सम्राज देसाई सर्व महायुतीचे उपस्थित असणारे सन्मान्य नेतेगड तसंच उपस्थित असणारे जयश्री मानवे संजय मंडी आपले दोन्ही उमेदवार जमलेल्या पंतभिनीवर मला होता गुजरात मला सांगण्याचा काम हे गावकीची भावतीची निवडणूक नाहीये हे देशाचा एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार पाच वर्षाच्या कर्ता तोडाच्या अर्थामध्ये द्यायचा आहे या प्रश्नांचा महत्वाचा निर्णय घेण्याची निवडणूक आहे देशाच्या पतिपती कोणाच्या अर्थामध्ये सुरक्षित राहणार आहे देशाला जागीत वापरून आपल्या देशाचं नावौकीत बनवण्याचं काम करून करणार आहे आज आपल्या देशांग्रह बाहेरच्या देशातलाही जर नेतो माहिती म्हटलं तर कोणत्या इंटरनेट पाहतो आणि हा दोन जबाबदार आहे मित्रांनो हा सगळा विचार नंतर माझ्या मोठा प्रवासींना माझ्या सगळ्या सगळ्यांना लक्षात येईल मी खऱ्या अर्थाने गेले दहा वर्ष नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे आणि ते काम करत असताना समाजातला शेवटचा घटक याला देखील मदत कशी होईल मग तो माझा शेतकरी असेल तो माझा कामगार असेल तो युवक असेल युवती असेल तो मध्यमवर्गीय असेल कुठल्याही घटकातला आदिवासी असेल मागासवर्गीय असेल अठरा पगर जातीचा कोणी माणूस असेल अशा पद्धतीचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशामध्ये चाललेला आहे आज एकमेव विरोधकांचा अघट आहे की ज्या पद्धतीचा कारभार नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांना कुठेतरी आडकाठी करायची त्याला कुठेतरी थांबवडचा खर्वाना प्रयत्न करायचा आहे आणि म्हणून अनेकांचं कधी पटत आहे अशा प्रकारची हो मुंबई केली त्यांच्याकडे आज नेता नाही जसं महायुतीचा नेता म्हणून एनडीएचा प्रमुख म्हणून आपण नरेंद्र मोदी त्यांचा पुढं केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उद्याची पाच वर्ष ह्या देशा देशाशी चालवणार आहोत देशाला देशा देशा तिसऱ्या पंतप्रधान कराय नरेंद्र मोदी साहेबांचं करायचं ही आपली जी भूमिका आहे ती भूमिका खऱ्या अर्थाने लोकांना पटवून देण्याचं काम करावं लागेल मित्रांनो प्रश्न अनेक काय एकनाथ शिंदे सा यांनी ज्यावेळेस महायुतीचं सरकार स्थापन केलं त्यावेळेस आध्यापासून माझ्यापर्यंत खऱ्या अर्थाने वेगवेगळे प्रश्न सोडवण्याच्या करता सातत्याने आम्ही प्रयत्न आहोत आणि तर प्रयत्न आम्ही सोडवणारच हे प्रश्न त्याबद्दल कोणी काळजी करू नका पण आज तुम्ही जर पाहिलं तर देश पातळी आपल्याला सगळ्यांना जर कामकाज करायचं म्हटलं तर कोणत्या कारणाकरता विरोधक मोदी साहेबांच्यावर टीका करतात ते जर पाहिलं तर कारण नसताना निवडणुकाजवळ आल्या की मला मोदी साहेब बहुमताच्या जोरावर घटनेचे शिपर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान बना दादांना खोट्या प्रकारचा प्रचार त्यांचा आहे दोन हजार चौदालाही तसंच केलं दोन हजार एकोणीसलाही तसंच केलं दोन हजार चोवीसलाही तसंच आहे पुन्हा सांगण्याचं बहुमत बदलला मित्रांनो हे पण त्याच्यात पसुभर देखील तथ्य नाहीये मी माझ्या वासियांना जर जरूर सांगेन की देशाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू झाल्यापासून आता नरेंद्र मोदी साहेबांच्या पर्यंत अनेक पंतप्रधान झाले इतराजी झाले राजूजी झाले अटल बिहारी वाजपेयी झाले भगमोतसिंगजी झाले बरेच पंतप्रधान काळामध्ये अमेंडमेंट एकशे सहा वेळाला झाले त्यावेळेस तुम्हाला कळलं नाही त्यावेळेस विरोधकांना वे दिसलं नाही परंतु निवड लोकांची दिशा जोखम मोदी

की ही माझ्या डोळ्यासमोर ठेवून अजिबात बळी पडू नका आज एकमेव माझ्या भारताचा सर्वांगीण विकास अशा प्रकारचा एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून मोदी साहेब पुढे चाललेले आणि त्यांना साथ देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधनं संजय बडलिक हे धनुष्यबाण ही खूण घेऊन त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभे आहेत आणि दैनशील माने हे हक्कनंगल्यामध्ये धनुष्यबाण ही खूण घेऊन उभे आहेत त्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये अनेक जण त्याच्यामध्ये सदाशिवराव खोत असतील आमचे विनय कोरे असतील बाकीचे आमचे सहकारी असतील मदरसेचे राज ठाकरे यांनी पण बिनशर्त या महायुतीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळं आपली सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे दिवस कमी आहे या कमी दिवसामध्ये उन्हाची तीव्रता जास्त आहे माझी तमाम कार्यकर्त्यांना मतदान म्हणून विनंती आहे बाबांनो तुमचं प्रत्येकाचं मत अतिशय महत्वाचं आहे कुठं कधी काळी आपण एकमेकांच्या विरोधात जिल्हा परिषद तालुका पंचायत महानगरपालिका नगरपालिका साखर कारखान्याच्या निवडणुका सहकारातल्या निवडणुका या कदाचित आपण एकमेकांच्या विरोधात लढल्या असतील परंतु ती त्यापुरत्या लढल्या लग गेल्या आता मात्र आपण सगळ्यांनी एकी दाखवली पाहिजे त्यामध्ये कुठंही एकमेकाच्याबद्दल अनादर दाखवता कामं नाही जसं प्रकाश आव्हाड पण फॉर्म भरण्याचा निर्णय घेतला होता परंतु एकनाथराव शिंदेच्या विनंतीला मान देऊन त्यांनी देखील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी प्रकाशरावांना देखील मनापासून धन्यवाद देतो परंतु मित्रांनो काही झालं तरी देखील आपण गाफील राहू नका कुठलीही निवडणूक मी देखील सात वेळेला विधानसभा लढवली एक वेळेला खासदारकी लढवली प्रचंड मताधिक्याने निवडून आलो परंतु समोरचा उमेदवार हा तुल्य समजूनच आपण आपले सगळे आराखडे टाकायचे आपण मतदारांना त्यांचा मान सन्मान द्यायचा मताची टक्केवारी वाढली पाहिजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना मुलींना सुट्ट्या लागल्या शाळेला कदाचित पालक त्यांना घेऊन कुठं बाहेर जातील माझ्या माहितीप्रमाणे निवडणूक सात तारखेला आहे सात तारखेचं मतदान केल्याशिवाय बाहेर पडू नका अशा प्रकारची माझी हात कणंगले आणि माझ्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातल्या तमाम नेते मंडळींना आग्राची नम्रतेची विनंती आहे मित्रांनो आपल्या विचाराचे मोदी साहेबांच्या विचाराचे खासदार गेले तर केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणावर आपल्याला आणता येतो रेल्वेचे प्रश्न असतील मेट्रोचे प्रश्न असतील नॅशनल हायवेचे प्रश्न असतील मोठमोठ्या प्रकारे ब्रिज क करण्याची कामं असतील त्याच्यामध्ये पोर्टच्या संदर्भातले प्रश्न असतील टर्मिनल बनवण्याचे प्रश्न असतील विमानतळाच्या संदर्भातले डेव्हलपमेंट करण्याचा प्रश्न असेल आज देखील आपलं कोल्हापूरचं विमानतळ मी आज आलो पहिल्यांदाच टर्मिनल आपलं नवीन झालेलं आहे एकदम चांगल्या पद्धतीचं काम त्या विमानतळावर झालेलं आहे हे सगळं दूरच्या दृष्टी असणारा नेता म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या कल्पनेत हे सगळं पुढं आलेलं आहे एक विजन असणारा नेता म्हणून आपण सगळेजण नरेंद्र मोदी साहेबांच्याकडे बघतो आणि त्यामुळं माझी आपल्याला सगळ्यांना आग्राची नम्रतेची कळक्याची विनंती आहे अजिबात गावामध्ये ग्रामपंचायतीत आपण एकमेकाच्या विरोधात लढलो असू परंतु ते कुठलाही वाद लोकसभेच्याकरता एकशे चाळीस कोटी जनतेचं चा भवितव्य उज्ज्वल करण्याच्या करता परवाच स्वतः नरेंद्र नर मोदी साहेबांनी जाहीरनामा पब्लिश केलेला आहे सादर केलेला आहे त्याही जाहीरनाम्यामध्ये तीन कोटी लोकांना घरं बांधून देण्याचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे त्यांनी त्याच्यामध्ये वीस लाखाचं मुद्रा लोन दहा लाखाचं मुद्रा लोन वीस लाख रुपये केलेले अशा खूप काही चांगल्या गोष्टी जाहीरनाम्यामध्ये केलेल्या आहेत ऐंशी कोटी जनतेला माझी जनता उपाशी झोपू नये गरीब जनता त्यांना धान्य मिळालं पाहिजे ऐंशी कोटी जनतेला रेशन मोफत देण्याचं उद्याच्या पाच वर्षाच्या करता त्यांनी ठरवलेलं आहे या पद्धतीनं रोजगार तिथं निर्माण होण्याच्या करता उद्योगधंद्यांना गुंतवणूक करण्याच्या करता एक वातावरण परकीय गुंतवणूक व्हावी वेगवेगळ्या वेग। उद्योगपतींना गुंतवणूक करावीशी वाटायची अशा प्रकारचे निर्णय होत आहे म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा आग्रहाची नम्रतेची विनंती आहे जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा कुठलाही विचार करू नका उद्याची निवडणूक ही रयतेची निवडणूक आहे रायतेला आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि रायतेचे उमेदवार म्हणून संजय मंडलिकजी आणि धैर्यशील मादी उभे त्यांच्या दोघांच्याही धनुष्यबाण या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबून त्यांना पुन्हा एकदा कोल्हापूर आणि हातकणल्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी तुम्ही टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देण्याचं काम हे दोनही माझे सहकारी करतील महायुतीचे उमेदवार करतील अशा प्रकारची खात्री आपल्या सगळ्यांना देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र ट्राफिक एक जरा नम्र विनंती की तिथे मोठ्या प्रमाणात महिलांना अडवून ठेवलं आहे त्यांना कृपया सभेच्या ठिकाणी यायची विनंती करतो जरा ट्राफिक पोलिसांना अनाथांचे नाथ मदतीचा हात गोर गरीब अन्याय पीडित कष्टकरी महिला यांचा सहकार